नमस्ते, माझे नाव रुपाली प्रल्हाद चांगेरे, वर्ग सातवी, शाळेचे नाव कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय मानवत. मी आज तुम्हाला प्रयोग करून दाखवणार आहे. हे प्रयोग आम्हाला कंची मॅडमने सांगितलेला आहे. त्यासाठी मी लागणारे साहित्य घेतले आहे. प्रयोगाचे नाव पारदर्शक व अपारदर्शक वस्तू. त्यासाठी लागणारे साहित्य: बरणी, पुस्तक, कंपास, चष्मा, काचेचा ग्लास व प्लास्टिकचा ग्लास, प्लास्टिकची प्लेट, प्लास्टिकची कॅरीबॅग, स्केल, लाकडी फळी व पाणी. या वस्तूपैकी ज्या वस्तू पारदर्शक व अपारदर्शक आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे. बरणीतून जर आपण समोरची वस्तू पाहिली तर आपल्याला काय दिसेल? समोरची वस्तू दिसेल, म्हणजेच बरणी काय आहे? पारदर्शक आहे. याचप्रमाणे पुस्तक घेतले आहे. पुस्तकातून जर आपण समोरचे पाहिलं तर आपल्याला समोरचं दिसणार नाही, फक्त पृष्ठ दिसेल, म्हणजेच हे पुस्तक अपारदर्शक आहे. आपण इथे ग्लास, काचेचा ग्लास व प्लास्टिकचा ग्लास घेतला आहे. आपण जर प्लास्टिकच्या ग्लासमधून आरपार पाहिले तर आपल्याला आरपार दिसणार नाही, कारण दिसणार नाही म्हणजे हे काय आहे? अपारदर्शक आहे. आणि काचेचा ग्लास हे पारदर्शक आहे, कारण आपल्याला काचेच्या ग्लासमधून समोरचं दिसेल. काच हे काय आहे? अपारदर्शक आहे. आपण येथे सॉरी काच हे काय आहे? पारदर्शक आहे. आपण येथे कंपास घेतला आहे. कंपासमधून जर आपण समोरचं पाहिलं तर आपल्याला समोरचं दिसणार नाही, म्हणजेच काय? कंपास हे अपारदर्शक वस्तू आहे. आपण चष्मा चष्म्यातून जर आपण चष्मा घेतला आहे, चष्म्यातून जर समोरचं पाहिलं तर काय होईल? समोरचं दिसेल, म्हणजेच ही चष्मा काय आहे? पारदर्शक आहे. प्लॅस्टिकची प्लेट घेतली आहे आपण, तर प्लॅस्टिकच्या प्लेटमधून आपण जर पलीकडलं पाहिलं, समोरची बाजू पाहिली तर समोरची बाजू दिसणार नाही दिसणार नाही म्हणजे हे प्लेट काय आहे? अपारदर्शक आहे. आपण येथे लाकडी फळी घेतली आहे आणि लाकडी फळीतून आपण जर समोरचं पाहिलं तर समोरचं दिसणार नाही, म्हणजेच काय? ही लाकडी फळी हे का नाही का अपारदर्शक आहे. लाकूड हे काय आहे? अपारदर्शक आहे. त्याचप्रमाणे आपण इथं स्केल व प्लास्टिकची कॅरीबॅग घेतली होती घेतली होती तर आपण या दोन्हीपैकी कोणतं पारदर्शक व कोणतं अपारदर्शक आहे? आपण स्केलमधून समोरचं पाहिलं तर समोरचं दिसेल, म्हणजेच ही स्केल काय आहे? पारदर्शक आहे. आणि ते त्या प्लास्टिकची कॅरीबॅग आपण समोरचं पाहिलं तर आपल्याला समोरचं पूर्णपणे स्पष्ट दिसेल, म्हणजेच ही प्लास्टिकची कॅरीबॅग काय आहे? पारदर्शक आहे. म्हणजे त्या दोन वस्तू पारदर्शक आहेत. आपण इथे पाणी घेतले आहे आणि पाणी आपण जर पाण्यातून पाहू, आपल्याला हे सिद्ध करायचे की या पाण्यातून को पाणी पारदर्शक आहे की अपारदर्शक. आपण हे सिद्ध करण्यासाठी पाण्यामध्ये पैसा टाकलेला आहे आणि ते पैसा आपल्याला पूर्णपणे दिसतो.